स्टिच कशी करायची आहे ते, तर इथे हा जरीचा ममता ब्रँडचा जरी दोरा घेतलेला आहे आणि ही सिंगल दोऱ्याची सुई आहे. तर इथे मी आपलं जे कॉटनचं कापड न वापरता मी नेटचं कापड वापरलं आहे, म्हणजे तुम्हाला समजावं की जे वर्क करत असतो आपण त्यावेळेस खालून हा दोरा कोणत्या पद्धतीने व कोणत्या दिशेने फिरवायचा ते समजावे तुम्हाला, त्यामुळे मी इथं हा नेटचं कापड वापरत आहे. तर तुम्ही कॉटनचं कापड वापरायचं आहे. तर आता पाहूयात आपण दोऱ्याला गाठ कशी मारायची आहे ते. तर ही आपल्या अंगठ्याच्या शेजारच्या बोटात असं दोनदा हा दोरा फिरून घ्यायचा आहे आणि हे अशा प्रकारे अशा प्रकारे गाठ ही तयार होते, हे पाहू शकता. तर हा दोरा आता कसा धरायचा आहे ते पाहूयात. हे अंग अंगठा हा दोरा अंगठा व अंग हे मधलं जे बोट आहे त्या दोन बोटांमध्ये अशा पद्धतीने धरायचं आहे आणि हे अंगठ्या शेजारचं जे बोट आहे त्या बोटाची ही जी रेष आहे त्याच्यावरती हे असं फिरून घेऊन हे आपले जे मागची दोन बोटं आहेत करंगळी व त्याच्या शेजारचं त्यामध्ये हा दोरा असा टाईट धरायचा आहे.
जरी दोऱ्याने.
मी पुन्हा दाखवते. हे अंगठा व त्याच्या शेजारील हे बोट आणि ही जी अंगठ्या शेजारचं जे बोट आहे त्याच्या हे बोटाच्या ह्या रेषेवरती हा दोरा असा फिरवून ह्या दोन बोटांमध्ये हा दोरा असा पकडून धरायचा आहे अशा प्रकारे. ते पाहू शकता असं हा जो दोरा धरलेला हात आहे तो आपण कपड्याच्या खाली अशा प्रकारे धरून घेणार आहे. आता काय करणार आहे, ही सुई जी आहे ही सुईचं टोक त्या सुईच्या टोकामध्ये हा दोरा असा अडकवून घेतला आणि हा दोरा असा वर ओढून घेतला. आता काय करायचं, हे सुईचं जे टोक आहे ते आपल्या दिशेने आहे, तर हे सुईचं टोक जे आहे ते कपड्याच्या खाली घातलं व दोरा हा अशा पद्धतीने एकदाच फिरवून घ्यायचा आहे. हे बघा, हा दोरा असा एकदाच फिरवून घ्यायचा आहे आणि ही सुई जशी कपड्याला टच होईल तर ही सुईचं टोक ते मागं फिरवून पुढं घ्यायचं आहे. पुन्हा पहा, ही सुई खाली घातली, दोरा हा एकदा सुईच्या भोवती फिरवला आणि सुई जशी कपड्याला टच झाली तशी सुईचं तोंड हे मागं फिरवून मग वर आल्यानंतर ना सुईचं टोक हे पुढच्या दिशेने करायचं आहे. पुन्हा एकदा पहा, दोरा हा सुईच्या भोवती गुंडाळला, सुईचं तोंड मागं केलं व पुढं आणलं, अशा पद्धतीने.
तर हा दोरा जो आहे तो एकदाच गुंडाळायचा आहे, असं दोनदा गुंडाळायचा नाही, म्हणजे आपल्याला जी स्टिच आहे ती करता येणार नाही. हे बघा असं, मग इथं तो गोल राऊंड तयार होतो असा. त्याच्यामुळे हे असं एकदाच फिरवून घ्यायचं, सुईचं टोक हे मागं करायचं आणि मग पुढे करायचं आणि मग शेवट अशी गाठ मारून घ्यायची आहे. तर हे आपण चेन स्टिच करणार आहोत. तर हे काय आहे, हे लूप आहे, ह्याला लूप असं म्हणतात. तर ही सुईचं टोक हे आपल्या दिशेने ठेवायचं आहे, ज्या दिशेने आपण वर्क करत आहोत त्या दिशेने. आणि सुईच्या भोवती हा दोरा एकदाच फिरून घ्यायचा आहे असा, आणि ही सुई पुढून मागे फिरवायची आहे. हे असं सुई फिरवली मागे, हे असं ही सुई मागे फिरवली आणि हा दोरा पुढे घेतला. ही सुई मागे फिरवली आणि हा अशा.